नमस्कार, आपण बघतो icon Maharashtra. छत्रपती संभाजीनगर शहरातील धनगर समाज गौरव प्रतिष्ठानच्या वतीने तापडिया नाट्यमंदिर येथे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या प्रमाणात जिल्ह्याभरातून विद्यार्थी आले होते व त्यांचा सत्कार करण्यात आला.
समाज गौरव प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगरमध्ये माझे परम मित्र आदरणीय सुभाष माने साहेब आणि त्यांच्या या धनगर समाज गौरव प्रतिष्ठानाचे सर्व पदाधिकारी, मला खरोखर आनंद होतो की मी आजूळला आल्यासारखं वाटू लागलं. या मेळाव्यात आल्यानंतर आजूळच आहे. धनगर समाज आज खऱ्या अर्थानं ओबीसीचा आणि मागासवर्गाचा फार महत्वाचा घटक आहे की जे अहिल्याबाई होळकरांनी त्या काळात राज्य केलं आणि सर्व समाजाला समर्पक, कुणीही उपाशी झोपणार नाही, उपाशी राहणार नाही, कुणावर अन्याय होणार नाही असं राज्य केलं. आता मी या निमित्तानं एवढीच अपेक्षा करतो गुणवंत विद्यार्थ्यांच्या वगैरे या लोकांच्या की येणाऱ्या काळात अहिल्याबाई होळकरासारखं राज्य नवीन महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या निमित्तानं नव्यानं होऊ घातलेलं आहे, त्याला शुभेच्छा देतो आणि परत मी भाषण करण्यासाठी येतो. मी परत एकदा धनगर समाजाच्या या सर्व पदाधिकाऱ्यांचं अत्यंत गौरवपूर्ण कार्य चालू आहे. गुणीजन विद्यार्थ्यांना शाबासकी देणं, पाठीवरून हात फिरवणं, आई वडील जशी शाबासकी देते तसं समाज सुद्धा शाबासकी दिल्यानंतर त्यांची प्रगतीकडे वाटचाल होते. ती तुम्ही कार्य करत आहात म्हणून मला या ठिकाणी आल्याचा खूप खूप आनंद आहे. आमचे सुभाष माने साहेब आमचे बालपणापासूनचे मित्र आहेत आणि ते एवढं चांगलं सामाजिक काम करत आहेत आणि मला याचा आनंद वाटतो. मी एवढं सांगेन की मी नंतर समर्पकपणे व्याख्यान करण्यासाठी परत थोड्या वेळानंतर मला वाटतं 2 वाजता समारोपाचं भाषण करायला येतो. आता मी या कार्याचं, या धनगर समाज गौरव प्रतिष्ठानाचं उद्घाटन असं झालं असं जाहीर करतो आणि मी माझ्या पुढच्या कार्यक्रमाला जातो. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्याबाई होळकर, जय होळकर महाराज.
धनगर समाज गौरव सोहळा समिती, छत्रपती संभाजीनगर. आम्ही मागील 11 वर्षापासून धनगर समाज गौरव सोहळा समितीतर्फे हा कार्यक्रम सतत राबवित आहोत. आमच्या समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आणि मान्यवर त्यांनी विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत, अशा लोकांचा या ठिकाणी आम्ही दरवर्षी सत्कार करतो आणि आयोजित केलेला आहे.
सर, किती विद्यार्थ्यांचा सत्कार?
हा?
किती विद्यार्थ्यांचा सत्कार आहे?
आम्ही दरवर्षी तब्बल 150 ते 200 विद्यार्थ्यांचा सत्कार करतो आणि जवळपास 10 ते 15 मान्यवरांचा सत्कार करतो.
दरवर्षी कितवं वर्ष आहे कार्यक्रम?
हा, दरवर्षी करतो आम्ही.
11वा वर्ष.
हा, 11 वर्ष झाले.
अच्छा, यापुढे पुढील वर्ष?
पुढचा आता कार्यक्रम चालूच राहणार आहे आमचा.
आज कोण कोण प्रमुख पाहुण्यामध्ये येतात?
आज आमच्या आता लक्ष्मणराव गायकवाड, रचनाकार, कादंबरी ज्यांनी लिहिली आहे आणि ज्येष्ठ साहित्यिक आहे, अशांना आम्ही या कार्यक्रमासाठी बोलावलेले आहे.
काय काय स्वरूप असेल कार्यक्रमाचं आज?
हा?
गाणे वगैरे काय काय सांस्कृतिक कार्यक्रम?
पोवाडा, हा पोवाड्याचा कार्यक्रम पहिल्यांदा सुरुवात करणार आहे आणि त्यानंतर आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे.
विद्यार्थी कुठून कुठून येणार आहेत विद्यार्थी?
विद्यार्थी पूर्ण जिल्ह्यातून यायला लागले आहेत. पूर्ण जिल्ह्यातून विद्यार्थ्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिलेले आहे आणि त्यांचे मार्क सुद्धा आम्हाला प्राप्त झालेले आहे. अशी ती आम्ही नोंद घेतलेली आहे आणि सर्व विद्यार्थी येत आहेत.
नामदेव जाधव, धनगर समाज गुणगौरव प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या आयोजन समितीचा एक सदस्य आहे. मागील 11 वर्षापासून समाजातील 10वी, 12वी, इंजिनियर, मेडिकल या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार दरवर्षी आम्ही घेतो. एक या समाजातले जे गुणवंत आहेत, या गुणवंतांच्या पाठीवर समाजाची थाप पडावी कौतुकाची, यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संपूर्ण जिल्ह्यातील, ग्रामीण भागातील, शहरी भागातील गुणवंत विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी येतात. त्यांचा सन्मान आमच्या समितीमार्फत केला जातो.
Retired additional commissioner cooperation. गेल्या 11 वर्षापासून धनगर समाज सत्कार सोहळा समिती या जिल्ह्यातील गुणवंताचा सत्कार करायचा कार्यक्रम आयोजित करते. उद्देश असा आहे की जे यश संपादन करतात त्यांचा उत्साह परत द्विगुणित करावा, त्यांना प्रोत्साहन द्यावं. त्यामुळे त्यांना पुस्तकं देऊन, त्यांना स्मृतिचिन्ह देऊन पुष्पगुच्छ आम्ही सत्कार करतो आणि त्याच्यामुळे एक वातावरण वेगळं तयार होतं, मुलांना आनंद वाटतो आणि हा कार्य उपक्रम असा चालू राहणार आहे. एक चांगला सामाजिक कार्यक्रम आम्ही करतो. धन्यवाद.
गौरव सोहळा प्रतिष्ठान औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर हे आम्ही या नावाने आम्ही हे कार्यक्रम गुणवंत विद्यार्थ्यांचा, मान्यवरांचा सत्कार करतो. आणि या सत्कार हे साधारणतः आता 11 वर्ष आहे. तर या 11 वर्षात आम्ही आत्तापर्यंत चौथी ते 10वीपर्यंतचे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम होत आहेत, स्कॉलरशिप वगैरे, त्याचं 10वीमध्ये विशेष प्रावीण्य मिळालेलं म्हणजे 80%च्या पुढील, 12वीला 75%च्या पुढील आणि 12वीच्या पुढील डिग्री नंतर पोस्ट ग्रॅज्युएट झालेले, विविध याच्यात केलेले, विशेष प्रावीण्य मिळवलेले अशा विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार करतो. आणि तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील समाज कार्यामध्ये विशेष काम केलेले आहे म्हणजे मान्यवरांचा आम्ही निवड करतो आणि त्यांचा सुद्धा सत्कार आम्ही याच्यात करतोय. तर याचा आमचा एवढाच उद्देश आहे की यामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळतो, कारण हे विद्यार्थी गरीब परिस्थितीतून ते उच्च वर्गापर्यंत आलेले आहेत. तर त्यांना या इथे आल्यामुळे त्यांना इथलं जे या सत्कार केल्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळाल्यावर आणि तिथेच तसेच आम्ही इथे त्यांचं मनोगत करण्याकरता आम्ही एक डॉक्टर म्हणजे डॉक्टर फील्डमधले, इंजिनिअरिंग फील्डमधले त्या असे प्रवक्ता बोलवतो आणि ते पण मार्गदर्शन करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना यांचा फार फायदा होतो. असं हे आमचं हे सलग चालूच राहणार आहे आणि आम्ही दरवर्षी हे करतो. तर आमच्या याच्यात टोटल 18 आयोजक आहेत या समितीमध्ये आणि आम्ही सर्वजण स्वखर्चानं सर्वजण त्या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशनच्या खर्चानं आम्ही हे कार्यक्रम घडवून आणतो. बस, आणि धन्यवाद.